नमस्कार, मी संदीप देसाई. स्पीड न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात वेगवान घडामोडींना. देशाचा कोरोना रुग्णांचं बरे होण्याचं प्रमाण वाढतंय. लोकांचा जीव वाचवण्यात यश येत असल्याचं मोदींनी देशाला संबोधित करताना सांगितलं. कोरोनाची लस आल्यानंतर संपूर्ण देशवासियांना कशी मिळेल याचं नियोजन सुरू असल्याचं सुद्धा मोदींनी स्पष्ट केलंय. कोरोनाबाबत निष्काळजीपणा बाळगू नका. गेल्या काही दिवसात लोकांनी नियम पाळणं सोडलंय. नियम न पाळणारे आणि मास्क न घालणारे लोक स्वतःचं आणि कुटुंबियांचं आयुष्य धोक्यात घालत असल्याचं मोदींनी म्हटलंय. लॉकडाऊन संपलाय पण कोरोना अजूनही आहे, त्यामुळे सणासुदीच्या दिवसामध्ये नियमांचं पालन करण्याचं आवाहन मोदींनी देशवासियांना केलंय. तसंच सर्व सणांच्या शुभेच्छा मोदींनी देशवासियांना दिल्यात. उद्यापासून महिलांना लोकल प्रवासाची मुभा देण्यात आली आहे. रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी ही माहिती दिली आहे. सकाळी 11 ते 3 आणि संध्याकाळी 7 ते शेवटच्या लोकलपर्यंत आता महिलांना लोकलनं प्रवास करता येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी धावता प्रवास करून उपयोग नाही, ते मुख्यमंत्री आहेत, त्यांना तत्काळ निर्णय घेता येत असतात, ते त्यांनी घ्यायला हवेत असा सल्ला दिलाय भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी. शरद पवारांवर सुद्धा चंद्रकांत पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार यांच्याबद्दल मला कायम आदर आहे, पण त्यांना वारंवार मुख्यमंत्र्यांची भलावण करावी लागते याचं वाईट वाटत असल्याचं सुद्धा चंद्रकांत पाटील म्हणाले. तर एकनाथ खडसे भाजपमध्येच राहणार, पक्षाचं नुकसान होईल असं ते कधीच करणार नाहीत असं दावा सुद्धा असा चंद्रकांत पाटलांनी केला. देवेंद्र फडणवीस यांनी उस्मानाबादमधून लातूरमध्ये प्रवेश करताना लागणाऱ्या टोल नाक्यावर शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळेला मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. फडणवीस यांनी यावेळेला अतिवृष्टीच्या परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त करत राज्य सरकारकडे शेतकऱ्यांच्या मागण्या मांडणार असल्याचं सांगितलं. देवेंद्र फडणवीस हे उस्मानाबादच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. तुम्ही असते तर मदत झाली असते अशा भावना या शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. जनावरं, घरं, शेती सर्व वाहून गेलं, आता जगायचं कसं असा सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केला. कोल्हापुरात साखर कारखान्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आजरा शहरामध्ये शिवसेनेनं हा रास्ता रोको आंदोलन केलंय. हा साखर कारखाना गेली 2 वर्ष बंद असल्यानं तो सुरू करावा या मागणीसाठी शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. राज्य आर्थिक संकटामध्ये असलं तरी प्रत्येक शेतकऱ्याला आर्थिक मदत दिली जाईल असं गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत करा अशी मागणी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी केलेली आहे. माझं तुझं न करता शेतकऱ्यांचं दुःख लक्षात घेऊन सरकारने तत्काळ मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. गेवराईतल्या कुंभारवाडी इथं संभाजीराजेंनी भेट दिली.
वाशिम जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्यात पावसाने मोठा धुमाकूळ घातल्यामुळे खरीपाच्या सोयाबीन, कपाशी या पिकांसोबतच फळबागांचं सुद्धा अतोनात नुकसान झालंय. या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्याची मागणी संत्री उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात पावसानं खूप मोठ्या प्रमाणावर जमिनीचं नुकसान केलंय. कोल्हापूरच्या धर्तीवर उस्मानाबाद जिल्ह्याला मदत मिळावी अशी मागणी शेतकरी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उद्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्याआधी सेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने पिकवलेला कापूस आता वेचणीला आलाय. कृषी प्रथा आणि परंपरेनुसार सीतादहीचं पूजन करून कापूस वेचणीला सुरुवात करण्यात आली. त्यासाठी शेतशिवारामध्ये शेतकऱ्यांची लगबग वाढली आहे. मात्र प्रत्यक्षात कापसाच्या उत्पादनात मोठी घट झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्याची चिंताही वाढली आहे. भाजपचे नेते एकनाथ खडसे 22 ऑक्टोबरला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा रंगली होती. प्रदेश कार्यालयामध्ये या प्रवेश समारंभ होणार असल्याची सुद्धा चर्चा आता सुरू झालेली आहे. एकनाथ खडसेंच्या प्रवेशाबद्दल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी खंडन केलेलं आहे. एकनाथ खडसे कुठेही जाणार नाहीत आणि खडसे कुठे गेले तर भाजपचं नुकसान होईल, तसंच खडसे वागणार नसल्याचं सुद्धा ते म्हणाले. खडसेंची नाराजी दूर करू असंही चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलंय. धुळे नगरपालिका प्रशासनासमोर सत्ताधारी भाजपच्या नगरसेवकांनी हात टेकले आहेत. नगरसेवकांनी प्रशासनाच्या चुकांचा पाढा वाचायला सुरुवात केल्यानंतर प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. त्यामुळे भाजपच्या नगरसेवकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. तीन पायांचं सरकार, त्यातील एक किंवा दोन पाय तिसऱ्या पायाला दबाव टाकतायत. ओल्या दुष्काळातील लोकांना मदत न करता साखर कारखान्यांना अनुदान देण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. ब्रेकनंतर बघूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. बातमी पुण्यातल्या पुणे विद्यापीठाचे 90% विद्यार्थी तांत्रिक कारणामुळे परीक्षा देऊ शकलेले नाहीये, त्यामुळे विद्यार्थ्यांना परत परीक्षा द्यावी लागणार आहे. विद्यापीठाच्या अयोग्य नियोजनामुळे विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे विद्यापीठाच्या परीक्षा गेल्या 6 महिन्यांपासून लांबणीवर पडल्या होत्या. मात्र अखेर विद्यापीठानं विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन परीक्षा ठेवण्याचं ठरवलंय. त्यानुसार संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची परीक्षा आजपासून सुरू झाली आहे. ही परीक्षा पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात आली.
अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने अभियांत्रिकी अर्थात इंजिनिअरिंगच्या अभ्यासक्रमाचं सुधारित वेळापत्रक जाहीर केलंय. प्रथम वर्षाचा अभ्यासक्रम 1 डिसेंबरपासून सुरू होणार आहे, तर प्रवेशासाठी 10 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील 10वी आणि 12वीच्या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुरवणी परीक्षेची संधी मिळणार आहे. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ही परीक्षा घेण्यात येणार आहे. यासाठी 20 ते 29 ऑक्टोबर दरम्यान नियमित शुल्कासह तसंच 30 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान विलंब शुल्क भरून अर्ज करता येणार आहे. नाशिक मनपाच्या ऑनलाईन महासभेमध्ये गोंधळ झालेला पाहायला मिळाला. मनसे नगरसेवक योगेश शवरे यांनी महापौर बंगल्याबाहेर ठिय्या आंदोलनही केलं. पालिकेमध्ये कोट्यवधीचं भूसंपादन घोटाळा होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय, तर पालिकेतील लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि बांधकाम व्यावसायिकांचा यामध्ये हात आहे असा सुद्धा आरोप करण्यात आलाय. यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी संस्थेतर्फे भारतीय संविधानाच्या 10,000 प्रतींचं वाटप करण्यात आलंय. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वतीनं याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळेला प्रातिनिधिक स्वरूपात काही कर्मचाऱ्यांना संविधानाच्या प्रतींचं वाटप करण्यात आलं. लॉन्स आणि मंगल कार्यालयासाठी अनेक निर्बंध असल्यानं महाराष्ट्र राज्य मंगल कार्यालय आणि लॉन्स यासह लग्न समारंभांवर अवलंबून असणाऱ्या 24 घटकातील व्यावसायिकांची आज संगमनेरमध्ये बैठक पार पडली आणि यावेळेला राज्य सरकारनं निर्बंध उठवले नाही तर कर राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या असोसिएशनच्या वतीनं देण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसानं प्रचंड नुकसान झालंय, त्यामुळे शासनानं या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. आज मनसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डोळ्याला पट्टी बांधून धृतराष्ट्र आंदोलन केलं. भिवंडी तालुक्यातील मानकोली, अंजूरफाटा, कामण, चिंचोटी या रोडची चाळण झाल्यानं अपघातात वाढ होते. कंपनीच्या गलथान कारभाराच्या विरोधामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी आज अंजूर फाट्यामध्ये निषेध आंदोलन केलं. corona काळाचा फटका लोककलावंतांना बसलेला आहे, त्यासोबतच वाघ्या मुरळींना सुद्धा याचा मोठा फटका बसला आहे. त्याच्या कार्यक्रमांवर बंदी घालण्यात आल्यामुळे त्यांच्या जगण्याचा आणि उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. आज इंदापुरात वाघ्या मुरळी परिषद संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळेला त्यांनी एकत्र येत जागरण गोंधळ घातला. बुलढाण्याच्या शेगाव इथून शेतात मजूर घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला अपघात झाला. यातील जवळपास 30 ते 35 गंभीर जखमींना शेगावच्या सईबाई मोठे शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरच नसल्याने गंभीर जखमी असणारे मजूर जमिनीवर विव्हळत पडले होते. रुग्णालयाच्या या गलथान कारभारामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. नालासोपारा इथं गौरक्षकांवर हल्ला करण्यात आला असून त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. राजेश पाल असं या गौरक्षकाचं नाव आहे. काल नालासोपारा पश्चिमेकडील वाजा मोहल्ला परिसरामध्ये गौहत्या करणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर राजेश पाल पोलिसांना घेऊन घटनास्थळी गेले असता तिथे असणाऱ्या 14 लोकांनी राजेश यांच्यावर हल्ला केला.
भिवंडी शहरातील नागाव गायत्री नगर इथं महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं अनधिकृत दुकानांवर जेसीबीच्या सहाय्यानं तोड कारवाई केली आहे. तब्बल 15 दुकानांनी गाळे तोडण्याची कारवाई करण्यात आली आहे. रोडच्या रुंदीकरणाचं काम सुरू असल्यानं या दुकानांचा अडथळा निर्माण होत होता, त्यामुळे पोलीस बंदोबस्तामध्ये महापालिकेनं ही कारवाई केली आहे. नवी मुंबईमध्ये रस्त्यावर कचरा फेकणाऱ्यांना आळा घालण्यासाठी आता महापालिकेनं छुपे कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलाय. बॅटरीवर चालणारे हे कॅमेरे असणार आहेत. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अग्रेसर असणाऱ्या नवी मुंबईमध्ये रात्रीच्या वेळी हॉटेल व्यावसायिक रस्त्यावर कचरा फेकत असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. नवी मुंबईतील APMC बाजारपेठेत इराणचा कांदा दाखल झाला. इराणमधून तब्बल 600 टन कांदा मुंबई बंदरामध्ये आलाय असून त्यामध्ये 25 टन कांदा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल झालाय. इराणचा कांदा 55 ते 60 रुपये किलोनं विकला जातोय. पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव इथं मध्यरात्रीच्या सुमारास 4 दुकानांना अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. आगीच्या घटनेमध्ये 4 दुकानं जळून खाक झाली आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या समोर असणाऱ्या पत्रा शेडमधल्या दळवी मसाला, विनायक ॲग्रो, नासिर टायर, कृषी पंप दुरुस्ती अशा 4 दुकानांना अचानक आग लागली. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यातील मांढळ इथं विहिरीत पडलेल्या 2 सापांना जीवदान देण्यात आलंय. 4.5 फूट अजगर आणि पट्टेरी मन्यार विहिरीत पडलं होतं. प्रशांत तरारे यांच्या घराच्या विहिरीमध्ये हा 4.5 फुटांचा अजगर पडला होता, तर उद्धव मिसाट यांच्या शेतातील विहिरीमध्ये पट्टेरी मन्यार पडला होता. कोरोनाच्या काळामध्ये यंदा सरकारनं जाहीर केलेल्या मार्गदर्शक तत्वांच्या चौकटीमध्ये राहूनच नवरात्रोत्सव साजरा करावा लागतोय. उत्सवाचं स्वरूप बदलल्यानं काही ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, तर बऱ्याच मंडळींनी सामाजिक उपक्रम राबवत भाविकांच्या गर्दीवरही नियंत्रण आणलंय. शारदीय नवरात्रोत्सव निमित्त खंडोबा जेजुरी गड मंदिराला मार्तंड देवस्थानाच्या वतीनं विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या रोषणाईमुळे जयाद्री परिसर आणि गड झगमगून गेला. त्या काही घडामोडीनंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.
सादर आहे नवीन.